काय झालं देणं घे ना? कोणते घेतले? कोणतं ते बारकं जर्शा का? हा जर्शा वासरू या ठिकाणी विक्री झालेला आहे. किती दिला पाहुणे? दहा हजार रुपये. हुर. व्यापारी का आपण घेतलेलं?
नहीं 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 वैसा नहीं रहता, वो हमारे पे रिकाम हो जाता.
कितीला घेतलं मग?
दहा हजाराला दिलं.
तुम्ही दिलं समजा.
हा
तुमचं काय नाव? आपण घेतलं का?
बिंदा ते बिंदा.
बिंदात बिलकुल. दहा हजार रुपयाला बिंदात वासरू जर्शा. है चल जा बस. या जोडीचे काय सांगितले?
त्या जोडीचे पासष्ट सांगितले.
पासष्ट हजार रुपये.
बिन बिंदा ते
दोन्ही बिंदात कामाला.
आम्हाला दमनी चालू आहे.
याला जाऊ द्या हुस.
घेणार ते ते घेणार काय माहिती काही काही पोरं एवढं एवढं पोरं बैलाला
घ्या जरशे पुढं.
पुढे घ्या, पुढे घ्या.
पूर्ण दावण आपलीच का पाहुणे? दावण आपली
नाही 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 ना दुसरं आमच्या जवळ
असं का? बर, तुम्ही सानप का?
जमिनीला झोपेल बाबा.
का हो?
असे कसे पैसे पोरे लहान लहान पोरं बालवाडीची खिचडी खायला टाकेल त्याला. हा ते की चार चार दोन दोन दात असते मग मोठे मग बिन बिन दात दोन्ही बी.
बरं चालू करेल का?
नाही चालू दमनीला झोपेले नॉर्मल लगे
नॉर्मल दमलीन झोपेल समजा.
झोपेले झोपून देतो.
हा
हा असं नका म्हणू, झोपून देतो.
झोपून देतो, जरशेक चालवून देतो.
कोणता घ्यायचा का जोड घ्यायची असं आहे ना. पलीकडेचे बत्तीस हजार सांगा, अलीकडेचे अठ्ठावीस.
आणि मग दोहीची किंमत चुकते ना आपली, जोडीची चुकते ना मग.
हा चालू द्या माझा किंमत सांगणंच पडत असते मागं पुढं करावं.
बर, बत्तीस अठ्ठावीस साठ हजार रुपये जोडीची किंमत होती.
हा साठ हजार
एकत्र घेतली तर पंचावन्न का पन्नास?
पंचावन्न देऊन टाकू.
का पन्नास?
पंचावन्नला देऊन देऊ, पन्नासला नाही. मारत नाही काही नाही काही नाही. दमनीला झोपून गेला गे.
बरं, आता तुम्ही व्यापारी का पाहुणे?
हा विष्णू सखाराम पायकर.
काय नाव म्हटलं तुमचं? पायगन. मोबाईल नंबर सांगून ठेवा.
अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी चोपन्न पस्तीस.
आठ एक्क्याऐंशी चोपन्न पस्तीस. आणि ही जोड आपल्याकडे विक्रीला आहे.
या यायचं पण आहे.
चल जाऊ द्या, जाऊ द्या पुढं.
दम्माना काढा.
कोणाची आहे?
मला नाही जायचं इकडे तिकडे जायला पाहिजे.
कुठे मालक? तिकडे जायले का? काय सांगायला सांगितलं का?
अहो चांगलं आहे.
घ्या पुढं. हा, नव्वद सांगितलं का? बिंदात आहे का? कामाला
कामाला नाही, डमनील चालू आहे ते.
दमनील चालू आहे. कुठाले मालक?
दुधा दुधा
दुधा. बरं, काय किती फायनल काय होईल? हा,
मालक नाही त्या इकडं.
नाही का? मोबाईल नंबर आहे का माहीत?
नाही ना.
नाही. हे कोणाचे? हे बी यांचेच आहे का?